शेतकऱ्यांचा सात कोरा करण्याच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे सर्वे सर्वा बच्चू कडू यांच्या आंदोलनावर तोडगा निघण्याची आता शक्यता दृष्टीपथात आली आहे मात्र ही कर्जमाफी नेमकी कशी असावी या संदर्भात शेतकरी नेत्यांनी महत्वाची मागणी सुद्धा केली आहे सरसकट सर्वच शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ नका अशी रोकटोक भूमिका बच्चू कडू यांच्यासह शेतकरी नेत्यांनी घेतलेली आहे बघूयात ज्याला सत्तर हजार रुपये पेन्शन असेल मोठा व्यापारी असेल हे लोक तिथे यायलाच नको मोठे व्यापारी सरकारी अधिकारी अशा लोकांना द्यायला पाहिजे असं आमचंही मत नाही शेतकऱ्यांचे भिडू बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी सुरू केलेला लढा अंतिम टप्प्यात आलाय हजारो शेतकऱ्यांनी नागपूरमध्ये ठाण मांडल्यानं राज्य सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली आहे योग्य वेळी गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार असं बोललं जात आहे गरीब गरजवंत पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या आर्थिकदृष्ट्या सक्षम श्रीमंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळता कामा नये मोठे व्यापारी सरकारी अधिकाऱ्यांकडे शेती आहे त्यांना कर्जमाफी नको पेन्शन घेणाऱ्या आणि टॅक्स वाचवण्यासाठी शेती करणाऱ्या धनदांड्यांना कर्जमाफी देऊ नका द्राक्ष बागायतदार पॉलीग्रीन ग्रीन हाऊसधारक यांच्यावरही मोठं कर्ज आहे त्यांच्यासाठी वेगळा नियम लावा किती कर्जमाफी करणार कर्जमाफीची तारीख जाहीर करावी नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही लाभ मिळावा आता ज्याला सत्तर हजार रुपये पेन्शन असेल मोठा व्यापारी असेल हे लोक तेथा यायलाच नको बिलकुल त्याची ते पैसे उलट आमच्या गरीब शेतकऱ्याला कसे जातील याचा प्रयत्न झाला पाहिजे काही गोष्टी म्हणजे मोठे व्यापारी त्यांच्याही जमिनी आहेत सरकारी अधिकारी यांच्याही जमिनी आहेत अशा लोकांना द्यायला पाहिजे असं आमचंही मत नाही आहे पॉलिओ हाऊस आहे ग्रीन हाऊस हो आहेत त्या शेतकऱ्यांचं पावसामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे लॉकडाऊनमध्ये सुद्धा त्यां तेन, त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे मग त्यांच्या रकमा मोठ्या आहेत त्यांच्यासाठी वेगळा नियम लावला पाहिजे महायुती सरकार सत्तेमध्ये येताच शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडून आक्रमक भूमिका घेतली आहे एप्रिल मध्ये कडून तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकडे यांच्या नाशिक जिल्ह्यातील निवासस्थानी धडक दिली होती त्यानंतर जून महिन्यात अन्नत्याग त्याग आंदोलन केलं तर जुलै महिन्यात हत्यार उपसलं होतं पण कर्जमाफी बाबत सरकारनं घेतल्यानं राज्याची राजधानी गाठली बच्चूकडून या आंदोलनाला राज्यातील शेतकरी नेत्यांसह मराठा आंदोलक जरांगे पाटील यांचंही बळ मिळालंय विशेष म्हणजे एकेकाळचे गुरु शिष्य असलेले राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर हे शेतकरी आंदोलनाच्या निमित्तानं एकत्र आलेत शेतकरी कर्जमाफीच्या लढ्यात कुणाची साथ राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटना रविकांत तुपकर क्रांतिकारी शेतकरी संघटना अजित नवले शेतकरी नेते महादेव जानकर रासप नेते मनोज रांगे पाटील मराठे नेते वामन सटप शेतकरी नेते काय ने होतं कुठलीही गोष्ट चर्चेनं सुटत असते आपण आडंब भूमिका घेऊ नये राज्य सरकारचे आम्ही दोन तीन दिवस शेतकऱ्यांनी आम्हाला प्रचंड महाराष्ट्रातल्या आशीर्वाद दिला त्याच्याबद्दल आम्ही देखील एक पाऊल पुढे यायचा प्रयत्न केला त्यांनी बी आलेले आहेत आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला न्याय डेफिनेटली मुख्यमंत्री देतील शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करतील आमची अपेक्षा आहे कारण कमिटमेंट सरकारचा आहे जाहीरनामा सरकारचा आहे ज्या जाहीरनामा म्हणजे पक्षाचा आरसा त्याच्याकडे पाहून लोकांनी भरभरून मतं दिली अपेक्षेने दिली अकरा महिन्यात सरकारने निर्णय केला नाही आणि म्हणून आम्हाला आशा आहे की याबाबत सरकार सकारात्मक निर्णय घेतील नाही मग माझी इच्छाच पुरी झाली म्हणून थोडक्यात मी शेतकऱ्याचं पोरगा आंदोलन सुरू आहे कुणी मीच करावं या हट्टातला मी नाही आहे शेतकऱ्यांना आपल्याला न्याय कसा मिळेल त्याच्या पदरात काय पडेल याच्यासाठी समाधानी राहणार आहे आपल्याला जर सगळ्याला नेतृत्वाची हाव लागली तर शेतकरी संपून जाईल म्हणून आपल्याला सगळ्यांना एक जणांना ताकद देणं गरजेचं आहे त्या पद्धतीने आम्ही सगळ्या राज्यातले शेतकरी एक जीवानं आंदोलनाच्या पाठीशी शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडून पुकारलेल्या एल्गारला राज्यभरातून पाठिंबा मिळू लागलाय बुलढाणा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी निदर्शन करत रास्ता रोको केला तर यवतमाळच्या बाभुळ गाव मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आले नाशिक जिल्ह्यातील येवल्यात सर्व पक्षीयांनी शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदारांना दिलं कोण बच्चू काडू कोण ते ताकद आहे उगा तुम्ही ना तुम्ही फार फुगून सांगता तुम्ही उठलं इथे नाही इथल्या कामाचं कधी कौतुक केलंय तुम्ही एखादी बीजेपीने केलं कार्याचं केलं आहे का तसली बच्चू काढू कोण आहे झाडावर चढलं शिकाच्यावर चढलं वरून घोषणा दिल्या म्हणजे तो का आंदोलक होतो काय कोण त्याच्याकडे तिथे स्थानिक तरी आहेत का लोकदेबरोबर मी ओळखतो मी विदर्भ ऑब्झर्वर होतो तुम्हाला कडू लागला तरी गोड म्हणता बच्चू कडूंना यश मिळालं सात बारा कोरा करण्यासंदर्भात तर आम्ही नक्कीच स्वागत करू कारण सात बारा कोरा ही संकल्पना आणि संज्ञा शिवसेनेची उद्धव ठाकरे साहेबांची की सात बारा कोरा झालाच पाहिजे यासाठी आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यासाठी कर्ज माफी केली कर्ज माफी भावी। का आए। विधान साथ बारा करुया कोरा अशी घोषणा केली होती मात्र सत्तेमध्ये मा येताच महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफी पासून पळ काढण्याची भूमिका घेतली त्यामुळे बच्चू कडून आक्रमक भूमिका घेतल्यानंतर सरकारनं कर्जमाफीचा विषय हाती घेतला पण कर्जमाफी कधी करणार हे सांगितलं जात नव्हतं अखेर हजारो शेतकऱ्यांना एकत्र करत बच्चू बच्चूकडून सरकारला खिंडीत गाठत कर्जमाफी बाबत स्पष्ट भूमिका घेण्यास भाग पडलं ब्युरो रिपोर्ट पुढारी न्यूज